या लोंबार्ड कंपनीचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
कोण म्हणतंय देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
विरुद्ध गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
लोंबार्ड कंपनी विरुद्ध गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या कंपनी विरुद्ध गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
खरीप आणि रब्बी पिकांचा पीक विमा मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
दुष्काळ जाहीर असताना विमा नाकारणाऱ्या कंपनीचं करायचं काय?
खाली मुंडकं वरी पाय.
ICICI Lombard पर गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
चोर कंपनी विरुद्ध गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
अरे लोंबार्ड कंपनीची दलाली खाणाऱ्या फडणवीस सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वरी पाय.
अरे लोंबार्ड कंपनीची दलाली खाणाऱ्या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
अरे इलेक्ट्रॉल बॉन्ड खाणाऱ्या कंपनीचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
अरे पीक विमा हक्काचा
नाही कुणाच्या बापाचा.
शेतमालाचे भाव न वाढवणाऱ्या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
MSP चे भाव न वाढवणाऱ्या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
अरे कापूस सोयाबीनचे भाव पाडणाऱ्या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
कर्जमाफी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
कर्जमाफी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
समृद्धी शक्तीपीठ रद्द करा.
रद्द करा, रद्द करा.
समृद्धी शक्तीपीठ रद्द करा.
रद्द करा, रद्द करा.
अरे लोंबार्ड कंपनी विरुद्ध गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
अरे विमा आमच्या हक्काचा
नाही कुणाच्या बापाचा.
दुष्काळग्रस्तांना विमा मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
अतिवृष्टीग्रस्तांना विमा मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
संपूर्ण मंडळांना विमा मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
अरे तक्रार न देणाऱ्या शेतकऱ्यांना विमा मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
किसान सभा जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
संघर्ष सप्ताह जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
विमा आमच्या हक्काचा
नाही कुणाच्या बापाचा.
शिंदे फडणवीस सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
अरे या भांडवलदार मोदी सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
कापसाला 12,000 भाव मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
सोयाबीनला 9,000 हमी भाव मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
समृद्धी शक्तीपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
अरे पीक विमा आमच्या हक्काचा
नाही कुणाच्या बापाचा.
अरे कोण म्हणते देत नाही.
महाराष्ट्रभरात किसान सभेच्या वतीनं 24 जून ते 29 जून या काळामध्ये संघर्ष सप्ताहाचं आवाहन करण्यात आलेलं आहे. आज या ठिकाणी केंद्र सरकारने MSP भावामध्ये, शेतीमालाच्या भावामध्ये अत्यंत तोकडी वाढ दिलेली आहे, शेतकऱ्यांना कर्जबाजारी बनवणारी. गतवर्षीच्या दुष्काळ आणि अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर पीक विमा योजनेमध्ये मोठे घोटाळे झालेले आहेत. 1 रुपयात पीक विमा या योजनेच्या नावाखाली फडणवीस सरकारनं 10,000 कोटी रुपयांचा मलिदा या महाराष्ट्रातील मूठभर 8 विमा कंपन्यांच्या घशामध्ये या ठिकाणी घातलेला आहे. या ठिकाणी गेल्या वर्षी अग्रिम पीक विमा सर्व खरीप सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना देण्यात आला, पण कापसाला अग्रिम देण्यात आलेलं नाही. या ठिकाणी अंतिम विमा भरपाई शेतकऱ्यांना नाकारलेली आहे. अतिवृष्टी झालेली 25 मंडळ आहेत, त्या मंडळामध्ये अतिवृष्टी होऊन नुकसान झालेलं असताना सुद्धा विमा नाकारलेला आहे. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं सुमारे 400 कोटी रुपयांचं नुकसान हे गतवर्षीमध्ये झालेलं आहे. त्याची भरपाई विमा कंपनीनं केली पाहिजे. ज्या विमा कंपनीनं शेतकऱ्यांच्या सरासरी जिल्हानिहाय 2 लाख तक्रारी महाराष्ट्र राज्यात फेटाळलेल्या आहेत, परभणी जिल्ह्यातील 70,000 तक्रारी फेटाळलेल्या आहेत. क्रिमिनल निग्लिजन्स दाखवून, गुन्हेगारी स्वरूपाचं दुर्लक्ष करून तक्रारी फेटाळणाऱ्या आणि शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या या ICICI Lombard, Reliance या ज्या विमा कंपन्या आहेत त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल झाला पाहिजे, ही आज आमची या ठिकाणी पहिली मागणी आहे. त्याचबरोबर 25% पेक्षा जास्त जर विमा क्षेत्र बाधित असेल तर शेतकऱ्यांची तक्रार न घेता सरसकट विमा देण्याची तरतूद जर सरकारनं GR मध्ये आणलेली आहे तर या ठिकाणचं प्रशासन हे कोणाची वाट बघतंय? या महाराष्ट्रातला कृषी आयुक्त का विमा कंपन्यांच्या संरक्षणासाठी नेमलेला आहे का शेतकऱ्यांना विमा देण्यासाठी नेमलेला आहे? याचं उत्तर या महाराष्ट्र सरकारनं दिलं पाहिजे. त्याचबरोबर केंद्र सरकारने पीक कापणी प्रयोगाची माहिती जाहीर होऊ नये याच्यासाठी एक परिपत्रक काढून माहिती दडवण्याचं कारस्थान केलेलं आहे. जे पीक कापणी प्रयोग शेतकऱ्याच्या नजरेआड करून अपारदर्शक पद्धतीनं शेतकऱ्यांना विमा नाकारण्यासाठी घोटाळा करण्याकरता तयार केले जात आहेत, ते सगळे कापणी प्रयोग हे सरकारनं तात्काळ रद्द केले पाहिजेत आणि नुकसानीच्या पार्श्वभूमीवर जे महसूल विभागानं केलेले पंचनामे असतील, जे रँडम सर्वेक्षण केलेलं असेल, त्याच्या आधारावरती महाराष्ट्रातल्या परभणी जिल्ह्यातल्या तमाम शेतकऱ्यांना ही पीक विम्याची भरपाई दिली पाहिजे, ही आमची मागणी आहे. शक्तीपीठ आणि समृद्धी महामार्ग आणून या जिल्ह्यातील जायकवाडी असेल, सिद्धेश्वर असेल, लोअर दुधना असेल, हे प्रकल्प उद्ध्वस्त केले जात आहेत. मराठवाड्याचा सिंचन अनुशेष वाढवण्याकरता जे कारस्थान चाललेलं आहे ते या जिल्ह्यामध्ये कदापि यशस्वी होऊ देणार नाही. कोल्हापूरच्या साथीला उभं राहून परभणी जिल्हा सुद्धा शक्तीपीठ आणि समृद्धी मार्ग उधळून लावल्याशिवाय राहणार नाही, हा शेतकऱ्यांचा या ठिकाणी निर्धार आहे. धन्यवाद.